तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय वांगी. मित्रांनो, वांगी येथे मैदान आयोजित केलंय आणि त्यांचे आयोजक, नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा.
नाव सांगा.
डॉक्टर विजय पंढरीनाथ होनमाने, माजी सरपंच वांगी. या ठिकाणी आम्ही आमचे नेते डॉक्टर विश्वजित कदम यांनी या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच या आमच्या परिसराचे नेते आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय शांताराम बापू कदम, सोन्या सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी भव्य मैदान या सर्व युवा वर्गाच्या इच्छेमुळे सर्वांनी आणि या सर्व नेत्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही मैदान आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी आम्हाला नेत्यांच्या आणि सर्व कार्यकर्त्यांच्या आदरणीय आमचे मित्र डॉक्टर जितेश भैया कदम यांच्या सूचना आहेत की सर्व मैदान हे पूर्णपणे रितसर पद्धतीने होईल. कुठलीही गाडी फायनलला किंवा असं डायरेक्ट पळवली जाणार नाही. गावातले असो अगर बाहेरले असो, चिट्ट्या ह्या पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने टाकल्या जातील आणि चिट्ट्या बैलगाडी मालकांनी प्रत्येक गटाचे उचलून मग गट पाडले जातील. त्यामुळे अतिशय रितसर पद्धतीचं मैदान या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. तर कुठलीही शंका न बाळगता, कारण कसं आहे, परिसरामध्ये वांगीच्या बऱ्याच बैलगाड्या या ठिकाणी आहेत, बैलगाडी शौकीन बरेच आहेत. त्यामुळे लोकांना असं वाटतं की वांगीचं मैदान आहे त्यामुळं बैलगाड्या काय होईल, परंतु अशा पद्धतीचं कुठल्याही या ठिकाणी काही होणार नाही. जे काय होईल ते रितसर आणि पारदर्शक पद्धतीने होईल आणि पूर्ण पद्धतीनं कुठल्याही बैल मालकावर किंवा बैलावर अन्याय होणार नाही, असं आमच्या सर्व आयोजक कमिटीचं गेले 8 दिवस झालं सर्व कार्यकर्ते, तरुण मुलं, आमचे सर्व मित्रमंडळी राबतायत आणि त्यांच्या सर्व संकल्पनेतून या ठिकाणी मैदान या ठिकाणी होणार आहे.
म्हणजे बक्षीस कसे असणार आहे?
पहिलं बक्षीस स्प्लेंडर गाडी, 2 नंबर डिलक्स गाडी, 3 नंबर 41,000, 4 नंबर 31,000, 5 नंबर 21,000, 6 नंबर 11,000 आणि 7 नंबर 7,000.
प्रवेश फी किती आहे काय?
प्रवेश फी 1,000 रुपये.
प्रवेश फी 1000.
हो.
बरं, गाड्या नोंदवा किती किती वाजेपर्यंत नोंदवणार काय?
नोंद 9ला चालू होईल, 9 ते 12. 12च्या पुढे ही गाडी नोंद करून घेणार नाही, घेतली जाणार नाही.
12ला.
12ला पूर्णपणे नोंद बंद म्हणजे बंदच.
म्हणजे कधी कधी आता तू ह्यांनी सांगितलंच की कधी कधी गावच्या गाडी असल्यानंतर उशिरा लागायचा प्रयत्न करू शकते, करते ती काय काय ठिकाणी किंवा मधनं डायरेक्ट पळवते ती, असं निदर्शनास नाही आलं पाहिजे.
नाही नाही, मैदान ही रास्त गट सेमी असेल किंवा फायनल असेल, ह्या तिन्ही फेऱ्याच्या चिठ्ठ्या स्वतः बैलगाडी मालकांनी उचलायच्या. जे विजयी बैलगाडी मालक आहेत तिन्ही स्वतः याच स्टेज पासून त्यांच्या हाताने गट सेमी फायनलच्या चिठ्ठ्या तिन्ही उचलायच्या. कमिटीतला माणूस आमचा कोणी नसणार तिथं. आपलं महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे पेडगावकर, विजय यादव रामापूरकर आणि बैलगाडी मालक, ह्या ह्या दोघांनी मिळून गट सेमी फायनलच्या चिठ्ठ्या पाडायच्या. आमचा कमिटीतला एकही माणूस या चिठ्ठीला नसणार आहे.
बरं, आता ही पल्ला किती आहे?
पल्ला हा साधारण 850 फूट भरतोय. खाली सुट्टीला 200 फूट जागा आहे गाड्या उभा राहण्यासाठी. आणि पुढं बघितलं जर तुम्ही पुढं 800-900 फूट थांबायला जागा आहे.
म्हणजे पुढच्या पुढं एवढा आहे आणि मागे तेवढा आहे.
पुढच्या साईडला. तेवढा आहे.
बरं, एक 5 गट खाली जातील का?
10-10 फेरं जरी खाली गेलं तरी खाली काय अडचण येणार नाही, तेवढी जागा खाली शिल्लक आहे.
बरं, आता बाजूला अडचण आहे थोडी, विहीर आहे एक आणि घर आहे ती. त्याचं कसं असणार आहे?
ती विहिरीचं आम्ही काय करणार आहे, ही जी पूर्ण साईड आहे उजव्या बाजूची, ही स्टार्ट टू एंड आम्ही पूर्ण बॅरिगेड मारणार आहे. आणि जी पलीकडल्या साईडला विहीर आहे त्या विहिरीला आमचं उसाचे टॉले आहेत, जवळजवळ एक 4-5 टॉले आम्ही त्या गोल विहिरीला उभा करणार आहे. आणि महत्वाचा विषय काय, बॅरिगेड असल्यामुळं गाडी पलीकडे जायचा काही 99% विषय येतच नाही.
आता विहीर आहे म्हणल्यानंतर अनेक लोकांचं म्हणजे कसं होतं, काही गोष्टी हे होते त्या, त्याची जबाबदारी तुम्ही संपूर्ण घेणार का?
हो.
हो.
तर ते
मुळात आम्ही त्याची खबरदारीच अशी घेणार आहे की पूर्ण एक साइड सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बॅरिकेड असणार आहे. या बाजूला सुद्धा आम्ही 300-400 फूट बॅरिकेड मारणार आहे.
या बाजूला ऊस आहे, काय अडचण नाही, पण ह्या बाजूला विहीर आहे, कसं होतं उसळून एखादी गाडी गेली तरी तुम्ही काय
बॅरिकेड पण मारणार आहे आणि आम्ही बाहेर ट्रॉले पण उभा करणार आहे. त्याची पूर्ण दक्षता आम्ही घेणार आहे.
बरं, उजेडात फायनल होईल?
फायनल हा तुम्हाला 6 वाजता पळायला दिसेल. गट सेमी 5 पर्यंत पळत्याल आणि 6ला फायनलचा फेरा पळून आलेला दिसेल. 6 6:30 वाजेपर्यंत बैलगाडी मालक इथून घरी गेलेला दिसत्याल तुम्हाला. कारण होता होईल एवढा लवकर फायनल पळवायचा आमचं म्हणजे आधी ठरलेलं आहे. आणि गावातला असला आणि सकाळी 9ला पहिला फेरा पळेल मैदानाचा, आणि गावातला असला आणि बाहेरचा असला असा काही विषय नाही. सगळ्या चिठ्ठ्या वगैरे जी काय आहे ती रितसर पद्धतीने आहे.
आता काय काय लोक म्हणजे शेपूट चावते ती किंवा बैला हनुमान करते, हनुमान काय ते कसं असणार आहे ते?
होणार नाही. हे प्रकार होणार नाही. त्याच्यावर कारवाई केली जाईल, त्याची योग्य ती दक्षता घेतली जाईल.
म्हणजे त्याच्यावर गुन्हा नोंद केला जाईल जो कोणी ड्रायव्हर चावल.
करणार. हा, चावल असं पशुनाचं काही जर इजा दुखापत जर त्यांनी केली ड्रायव्हरनं तर त्या ड्रायव्हरवर व त्या गाडी चालक मालक यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल केला जाईल.
बर, आता पहिलं बक्षीस टू व्हीलर आहे, दुसरं टू व्हीलर आहे, पण नंतरची बक्षीस रकमेत आहे ते.
रकमेत आहे.
तर रकमेत काय काय वेळेस काय होतं, कुठं कुठं कमी दिली जाते रक्कम, तर कसं असतं?
रक्कम इथं फायनल झाला की मोजूनच रक्कम घ्यायची. रकमेत एकही रुपये कमी मिळणार नाही.
मैदान हे एक आदत एक बैलच आहे. आणि मैदानाचा महत्वाचा विषय म्हणजे जे कोण बाहेरचे गाडी मालक आहेत त्यांनी जर मैदानात काय चुकीचं वाटलं तर तरी डायरेक्ट आम्हाला म्हणजे कॉन्टॅक्ट करायला मैदानात, बाबा हे असं असं इथं चुकतं या. आणि कारण कसा विषय आहे, बैलगाडी मालक काय करतात हिथं सगळं म्हणजे काहीच बोलत नाहीत कुणाला, आणि ती घरी गेल्यानंतर परत व्हॉट्सअपला ग्रुपवर हे नाही केलं आणि त्यानं ती केलं, ही मैदानाची मग चर्चा करतात.
तसा काही विषय होणार नाही. जर एखाद्या बैलगाडी मालकाला जर कमिटीचं काय चुकीचं दिसलं की बाबा ही चुकीचं आहे, तर त्या बैलगाडी मालकानं डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा. तिथं आम्ही तो म्हणजे त्या बैलगाडी मालकाचा जो प्रश्न आहे तो तिथं आम्ही सोडवला जाईल कमिटीचा.
सॉल्व्ह केला जाईल म्हणजे घरी घरी जाऊन बोलण्यापेक्षा आपलं direct मैदानात बोललं तर कळेल तरी, म्हणजे काय चुकी असली तर तिथली तिथं सॉल्व्ह केली जाईल.
तिथं सॉल्व्ह केला जाईल. हा, घरी जाऊन कोणी बोलायचं नाही. जी काय विषय आहे 100%.
तर मित्रांनो, मैदानाला परवानगी आहे का?
आहे काय परवाना काढलेला आहे. परवाना सर काढलेला आहे.
सगळे झाले सगळ्यांचे.
झाले झाले.
कसं होईल?
मैदानामध्ये वांगीगावचं एक पारंपरिक मैदान आहे, पहिल्यापासून चालत आलेलं आणि एक चांगल्या पद्धतीने मैदान होतं. कुठलाही बैलगाडी मालकावर अन्याय होत नाही. जरी या गावात म्हणजे बैलवाली असली तरी शक्यतो अन्याय हा होतच नाही. गावात बरीच मैदान झालेत आणि एक चांगल्या पद्धतीचे हे मैदान या ठिकाणी वांगी ग्रामस्थांनी नियोजन केलेलं आहे.
बरं. आता तुमच्या बरोबर समालोचक अजून कोण असं, टीम कोण कोण?
आमच्या बरोबर महाराष्ट्राचा बुलंद आवाज आमचे गुरुवर्य सुनील मोरे पेडगावकर आणि मी विजय यादव रामापूर, तुम्ही ओळखतायच. आम्ही दोघं असणार आहे. पूर्णपणे मैदान आमच्या ताब्यामध्ये वांगी ग्रामस्थांनी दिलेलं आहे. कुठल्याही बैलगाडी मार्कावरती अन्याय होणार नाही म्हणजे असं मैदान होणार आहे. आणि झेंडा पंच आपले सलीम मुलानी तोंडोलीचे असणार आहेत. खाली सुद्धा चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे. पित्री लाईव्ह असणार आहे, आपले पवन शेठ यादव येरवळेकर असणार आहेत. खाली खाली कॅमेरा पण असणार आहे आपल्या सुट्टीला आणि वर सुद्धा दोन कॅमेरा असणार आहेत. कुठलाही अन्याय कुठल्याही बैलगाडी मालकावर होणार नाही.
आता खाली कॅमेरा आहे तर तुम्ही ह्याच्या माध्यमातून सांगा, कारण खालनं जर पुढे जर गाडी एखादी सुटली तर तिला बाद दिली जाणार?
तर आता ते पंचांचा निर्णय काय आहे ते पंच सांगतील. शक्यतो आता आपल्या भागामध्ये निकाल दिला जात नाही तसा, परंतु पंच किंवा एक कमिटी ठरवेल की काय निर्णय तो घ्यायचा. पण शक्यतो गाडी पुढे सुटली तर तिला निकाल दिला जाणार नाही असं माझं तर वैयक्तिक मत आहे. आणि खाली निकाल रेष आपली खाली पट्टी टाकलेली असणार आहे, त्याच्या पुढे गाडी जर गेली तर त्या गाडीला निकाल दिला जाणार नाही. आणि वर काय दोन कॅमेरा आहेत, वरचं काय म्हणजे पंच असणारच आहे, त्याचा काय विषय नाही.
आणि बैलावर कोणता अन्याय नाही केला जाणार?
अन्याय सर्व
वगैरे चावते ती काय काय ती पण सांगा जरा तुमच्या ह्यानं.
आता कसं आहे माहितीये का, करू नये लोकांनी. आता ड्रायव्हर भरपूर आहेत, म्हणजे आपल्या बैलगाडी क्षेत्रामध्ये बरेचसे ड्रायव्हर आहेत, पण चूक बोल होती पण करू नये असं ड्रायव्हर. आणि माझं तर मत आहे वैयक्तिक. कसं आहे, मी सांगण्यापेक्षा, मी काय एवढा मोठा नाही सांगण्यासाठी, पण मी सांगण्यापेक्षा ड्रायव्हरांना स्वतःच्या मनाने विचार केला पाहिजे. आपलं हे क्षेत्र आहे, आयुष्यभर टिकलं पाहिजे, म्हणजे आपण प्रयत्न केला पाहिजे सर्वांनी टिकण्यासाठी.
बोला, काय बोला.
विषय काय, आपण खाली पाईप टाकणार आहे सुट्टीला. मग आपला खाली एक कॅमेरा आहे, वर दोन कॅमेरा आहेत. मग ती जे आपण खाली पाईप टाकणार आहे, खाली सुट्टीला प्रत्येक गटाचा, सीमीचा आणि फायनलचा निकाल ह्यो जो पाईपच्या माग आहे, तो गावातला असो किंवा बाहेरचा असो, जो पाईपच्या मागणं सुटला या ते भले पुढे येऊन 2 नंबरला उतरून दे, त्याला निकाल दिला जाईल.
आता कसं होतं, जर पाईप खालचं जर कॅमेरा किंवा पाईपच्या ह्याच्यात असेल ना तर मैदान भार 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 उरकते ते.
उरागतो उरागतो.
जर सगळ्यांनी झेंडा पंचांनी झेंडा हे करायचा, एक जणांना पुढे घ्यायचं मागे घ्यायचं, त्यासाठी ती नियम पाहिजे.
नाही नाही, आम्ही त्यासाठी तो नियम म्हणजे ठेवणारच आहे. खाली जी पाईप असणार आहे ना, आमचं कमीत कमी 30 ते 40 संयोजक खाली असणार आहेत सुट्टीला. त्या पाईपच्या जो मागणं सुटल त्यालाच पुढे निकाल दिला जाईल. मग तो गावचा असो, पाहुणा असो, रावळा असो, तो पुढचा पुढे विषय.
कारखान्याच्या गाडी तळापर्यंत
तर मैदानावर येण्याचा मार्ग कुठला कुठला आहे विचारू मित्रांनो, कुठनं मार्ग आहे कसं?
वांगीकडून आल्यानंतर कॅनलवरनं आंबक रोडनं इकडं कंपोस्ट यार्डातनं इथं गाडी अड्ड्यावर यायचं आहे. आणि इकडून कारखान्याकडून आले तर कारखान्यातून जे खाली नंबर टेकरचं गेट आहे त्या गेटवरनं इकडं वर गाडी तळात यायचं आहे. दोन्ही कनी येण्या जाण्याचा मार्ग केलेला आहे. इथं गाडी अड्डा जिथं आहे त्या अड्ड्यापासली वाट पूर्णतः बंद राहणार आहे. त्यामुळं वांगीकडून येणारी ज्या गाड्या आहेत त्या आंबक रोडने हायवेने इकडं कंपोस्ट खताकडे येतील आणि कारखान्याकडून गोलाकडून ज्या गाड्या येणार आहेत त्या नंबर टेकर पासून वर गाडी तळाकडे येतील. इथं भरपूर गाड्या उभा करण्यासाठी मोर मैदान भरपूर एक 700-800 फूट पल्ल्याचं पुढे ठेवलेलं आहे.
आता जी बाहेरून गाडी येते त्यांना वांग्या दोन आहेत त्या वांगी, तर ती कळलं पाहिजे कुठल्या वांग्याला.
नाही, वांगी आमची
कसबे वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, सोनहिरा साखर कारखाना जवळ आणि मैदान सोनहिरा साखर कारखान्याच्या जवळच आहे.
मैदान सोडण्या साखर कारखाना.
ओके.